बजाज पुणे ग्रँड टूर 2026 अंतर्गत टप्पा क्रमांक 1च्या आयोजनासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली असून हा टप्पा मंगळवार 20 जानेवारी 2026 रोजी दुपारी 1:30 वाजता TCS circle Hinjawadi येथून सुरू होणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रासह मुळशी व मावळ तालुक्यातून जाणाऱ्या संपूर्ण स्पर्धा मार्गाची प्रशासनाकडून सखोल पाहणी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील पर्यटनाची प्रचंड क्षमता असलेली ठिकाणे जागतिक नकाशावर यावीत, या माध्यमातून स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळावी तसेच स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने या आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धा मार्गावर आवश्यकतेनुसार वाहतूक वाढवण्यात येणार असून काही कालावधीसाठी मार्ग बंदही ठेवण्यात येणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करून स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. या टप्प्यातील एकूण अंतर 91.8 किलोमीटर असून स्पर्धा दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी सुरू होणार आहे. TCS circle Hinjawadi phase 3 येथून ही स्पर्धा सुरू होणार आहे. त्यानंतर मान, आंबवडे, गावकमान, पौड, चाले, नांदगाव, कोळवण, हडशी लेक, जावण, तिकोनापेठ, काले, कडधे, दुगाव, शिवणे, डोणे, सावळे चौक, आढळे बुद्रुक, बेबड, ओहळ, चंदनवाडी, चांदखेड, कासारसाई, नेरे, मारुंजी, लक्ष्मी चौक, भूमकर चौक, डांगे चौक, श्री संत नामदेव महाराज चौक मार्गे DY Patil आंतरराष्ट्रीय इन्स्टिट्यूट आकुर्डी येथे दुपारी 4 वाजायच्या सुमारास या टप्प्याचा समारोप होणार आहे.